नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Aditya Creation YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही जो व्हिडिओ बघितला आहे तो व्हिडिओ एडिट करणं अगदी सोपं आहे आणि त्या व्हिडिओ लागणार ते काय मटेरियल, त्या मटेरियलची लिंक बी खाली आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनल नवीन आला असेल तर आपल्या चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारचे रोज रोज व्हिडिओ येत असतात. चला तर मित्रांनो, आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
ओके, तर मित्रांनो सर्वात पहिले आपल्याला नाही का VPN नाही कनेक्ट करून घ्यायची आणि कॅपकट ॲप ओपन करून घ्यायची. क्रिएटचं ऑप्शन क्लिक करायचं आहे. बघा, हे क्रिएटचं ऑप्शन क्लिक करायचं आहे आणि इथून आपल्याला नाही का सर्वात पहिले फोटो नाही का ॲड करून घ्यायचा आहे. मी आता फोटो ॲड करून घेतो इथून. हा फोटो ॲड करून घेतो मी. ओके, मी आता फोटो ॲड करून घेतला आहे. समोरचा एक्स्ट्रा पार्ट आहे कॅपकटचा, हा डिलीट करून टाकायचा आहे. याचा फ्रेम रेट आपल्याला 9.6 करून घ्यायची. याच्यावर जायचं असेल 9.6 करून घ्यायची आणि फोटो नाही का थोडं लांब करून घ्यायचं सर्व पहिले तर. ओके, आता फोटो ते ॲडजस्टमध्ये जाऊन ॲडजस्ट करण्यासाठी झूम करून घ्यायचं, असं सेट करून टाकायचं आहे. अशी फोटो सेट झालेला आहे. आता एवढं झालं सर्व आपल्याला नाही की ओव्हरलीमध्ये यायचं, ॲड ओव्हरली करायचं आहे. एक व्हिडिओ ॲड करायचा बीटमार्कचा. बीटमार्कचा व्हिडिओ आपण ॲड करून झाला की याचा सर्व पहिले ऑडिओ एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचं आहे. हे बाय एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ ऑप्शन येतं. हां, एवढं झालं की आपल्याला बीट टाकायचं इथं. सर्व पहिले बीट इथं हे बघा, फोटो क्लिक करायचं आहे, बीट मारून घ्यायचे इथं. बीट मित्रांनो सर्व आता मी नाही कसं की व्यवस्थित बीट मारून घेतो, तुम्ही पण नाही व्यवस्थित बीट टाकून घ्या. तर मित्रांनो बीट मार मी टाकून घेतली व्यवस्थित. आता आलं वरचा समोरच्या भाग आहे, फोटोचा एक कट करून टाकायचा आहे. ऑडिओ क्लिक करायचं आहे समोर येऊन, याच्यावर क्लिक करून स्प्लाइट मारून टाकायचं एक आणि हा पार्ट डिलीट करून टाकायचा आहे. ओके, आता आपल्या इथं नाही का आता हा व्हिडिओ पहिले डिलीट करून टाका तुम्ही. बीट मारता याचं काम झालं. गाणं पण ॲड करून घेतलेलं आहे आपण. ओके, सर्व पहिले आता आपलं ओव्हरली करायचं पुन्हा ॲड ओव्हरली आणि एक टॅक्स दिला आहे, तो टॅक्स ॲड करून घ्या लाल कलरचा. हा जर झाला आहे तरी काही अडचण नाही, नाही का समोरच्या भागात ॲड करून घ्या तुम्ही असं व्यवस्थित. ओके ओके, आता तो दुसरा टॅक्स ॲड करून घ्यायचा, तरी पुन्हा ती प्रोसेस करायची, ॲड ओव्हरली आणि हा टॅक्स ॲड करून घ्यायचा आहे. टॅक्स व्यवस्थित तिथे सेट करून घ्यायचा आहे. पहिल्या इमेज पुरता फक्त.
व्यवस्थित वर सेट करून घ्यायचं आहे आणि नंतरच आहे ना इथे याला सेट करून घ्यायचं आहे. वाटलंच तर नाही का थोड्या खाली घ्यायचं आणि शेवटपर्यंत लावून घ्यायचं आहे. आता तुमचे हा टॅक्स नाही का लाल कलरचा पहिल्यापासून तर शेवटपर्यंत राहायचा आणि सेकंड नंबरचा टॅक्स नाही का त्याच्या खाली राहायचा फक्त या समोरच्या इमेज पुरता. आता काय करायचं, इमेज याला तुम्हाला हे करायचं सर्व पहिले या फोटोला जे नाही की फ्रेम द्यायची, फोटो क्लिक करायचं असं असं पहिले म्हणजे समोर यायचं थोडं, इथं नाही का प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे, पहा की फ्रेम म्हणजे क्लिक करायचं आहे, समोर यायचं आहे. आता ह्या इमेजमध्ये थोडं काहीतरी झूम करायचं, जाऊ दे, जर असं झूम झालं नाही आहे आपल्याकडे दुसरं एक ऑप्शन आहे आपल्याकडं. समोरच जरा समोर क्लिक करायचं आणि असं क्लिक करायचं आहे, झूम करायचं थोडं. आता व्यवस्थित झूम करून घ्यायचं आणि टर्न करून टाकायचं. आता याचा हा असं स्लोमध्ये असं का समोर येईल ते अशा प्रकारे नाही काही लागून जाईल. आता काय करायचं आपल्याला इमेशन म्हणजे ॲनिमेशन इफेक्ट आणि ट्रान्झिशन टाकायचे. मी सांगतो ना कसं टाकायचं तर. तर सर्वात पहिल्या इमेजवर यायचं आहे, ॲनिमेशन क्लिक करायचं आहे आणि नाही का डायनॅमिक कंपोजिशन हा एक ॲनिमेशन लावून टाकायचं आहे आणि याची नाही का ते टाईम लेंथ काय असलं ते फुल करून टाकायचं. सेकंड नंबरच्या इमेजवर यायचं तुम्हाला, ॲनिमेशन क्लिक करायचं आणि इथून नाही का तुम्हाला हे टाकायचं आहे, सेकंड नंबरच्या नाही का फोटो ॲनिमेशन टाकायचं आहे. हे काय PADDING पॅन्डी हा दिसते तुम्हाला, हा लावून टाका. आता मी लावलेला आहे त्याच्यामुळे का लावत नाही. नंतर डन करून टाकायचं असं. नंतरच्या इमेजवरचे ॲनिमेशन क्लिक करायचं आहे, कॉम्बोमध्ये जायचं तुम्हाला, स्ट्रेच अँड डिस्टॉर्ट नावाचा एक ॲनिमेशन दिसेल तो लावून टाकायचा आहे. ओके, समोरच्या इमेजवर यायचं आहे. आता शेवटून 2 नंबर याच्यावर, आता पुन्हा मग ॲनिमेशन, अरे शेवटून 2 नंबरची इमेज ॲनिमेशन क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला एक नाही का कॉम्बोमध्ये स्लीप अँड साईड स्लाईड 1 आहे की लावून टाका. शेवटच्या इमेजला नाही का तुम्हाला रॉक व्हर्टिकल टाका, त्याची नाही का ते टाईम आहे ते एवढं राहू द्या असा टाईम म्हणजे धक्का नको लावू, काहीच नको करू. आता आपल्याला नाही का ट्रान्झॅक्शन टाकायची, ट्रान्झॅक्शन कसं टाकायचं तुम्हाला सांगतो आता मी. हे बॉक्स दिसतो ना, बॉक्सवर क्लिक करायचं असं लाईट इफेक्ट म्हणून जायचं तुम्हाला आणि बॅलन्स पण नाही का बॅलन्स पण क्लिक करायचं आहे आणि आपल्या टू ऑल क्लिक करायचं आहे. आपल्या टू ऑल सगळ्या तुम्हाला नाही का याचा क्लिप आहे तर सगळ्यातून तो लावून जाईल. आता आपल्याला काय करायचं तर सर्वात पहिले नाही का इफेक्ट टाकायचं तर हे सर्वात पहिले नाही का तुम्हाला डायमंड झूम लावायचा नाही का इफेक्ट टाकायचा आहे, व्हिडिओ इफेक्ट ट्रेंडिंगमध्ये जाऊन तुम्हाला डायमंड झूम दिसेल तुम्हाला इथं.
किंवा ओपनिंग आणि क्लोजिंगमध्ये दिसू शकते. किंवा हे डायमिंग झूम आहे, हा हल्ला त्याचा मी लावला नाही ते मग लावत नाही आता. एवढा लावला की त्या इमेज पुरता त्याचं त्याचं आणि त्याच्या ॲडजस्टमेंटमध्ये जाऊन नाही का त्याचं स्पीड कमी करून टाकायची, बस झालं. बाकीचे नाही का हे 1 2 3 4 फोटो आहेत ना, 4 फोटोसाठी नाही का तर पुन्हा गिलिसमध्ये जायचं. हे काय CHRO कॉस्टमॅटिक हे काय ते नाव लावून टाका आणि त्याला ॲडजस्ट काय क्लिक करून त्याचं एवढं तेवढंच राहू द्या, बाकी काय धक्का नको करू. आणि पुन्हा तुम्हाला एक लाईट पेंटमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला नाही का बाय the फेअरफुलनेस हे काय ते लावून टाका, त्यावर क्लिक करून टाका. आणि शेवटचा आहे नॉईस, राईटरूम जसं नॉईसवर क्लिक करायचं आणि त्याचं नाही का ओके ॲडजस्टमध्ये फिल्टर घेऊन टाकायचं. असं केलं नाही का तुमचा व्हिडिओ इथं रेडी होऊन जाईल. आणि तुम्हाला नाही का ते टॅक्स तुम्ही टाकलं ना तर टॅक्स पण नाही का हे करायचं आपल्याला टॅक्सला ॲनिमेशन लावायचं आहे. तर पहिलं टॅक्सला ॲनिमेशन लावायचं तुम्हाला फॅड इन त्याची 0.5 नंतर राहू द्या. आणि नंतरचा खालचा टॅक्स आहे नाही काय कलरचा त्याला पण नाही का तुम्ही फॅडिन्स लावून टाकायचं आहे. आणि त्याची इंटेन्सिटी काय ते टायमिंग असं ते तेवढंच राहू द्या. आता व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी एक्सपोर्ट क्लिक करा, व्हिडिओचा सेव्ह होऊन जाईल. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि चॅनल व्हिडिओ आवडला असेल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद मित्रांनो, बाय.